ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीनं दहा ग्रामपंचायतमधील तरुणांना एकत्रित करून ग्राममित्र नावाचा उपक्रम आम्ही राबवत आहोत. या उपक्रमाअंतर्गत आपला स्वतःचा गाव आदर्श कसा होईल यासाठी गावात कोणत्या सुविधा यायला पाहिजेत आणि त्या सुविधा येण्यासाठी असे कोणते प्रशासकीय कार्यालय आहेत, गावात ग्रामपंचायत काय करू शकते, पंचायत राज काय करू शकतं, याचं प्रशिक्षण आम्ही या दहा सत्रामध्ये देत आहोत. आता या ठिकाणी आपल्या गावातल्या कोणत्या समस्या आहेत किंवा आपलं गाव जाणून घेण्यासाठी आपण पी आर एचं प्रशिक्षण या उपस्थित प्रशिक्षणार्थींना देत आहोत. ते तुम्ही या ठिकाणी आता पाहू शकता का पी आर ए कशा पद्धतीने बनवला जातो.
मंदिर
नॉर्मल घर, साधी घर, आरसीसी घर, नॉर्मल घर.
साई गाव आहे का? ते काय
त्याने
मराठी शाळेच्या बाजूला आरोग्य केंद्र.
आरोग्य केंद्र आहे साई.
मी प्रश्न विचारणार
हा आरोग्य केंद्राचा कसा करायचा?
प्रश्न विचारणार हा, उत्तर द्यायची आहे,
आरोग्य केंद्र आहे ना?
करायचं.
बोलून घ्या.
दर्गा बिर्गा नाही का साईमध्ये?
हो.
नाही नाही नाही.
नाही, अजूनपर्यंत तर नाही.
हा बघा गोठ्याला भाऊ इथे हे केलंय बघा, घरासारखं आणि एक लाईन जास्त हे केलं.
इथे इथे गोठा.
त्याला काही सिम्बॉल
मग काय सिम्बॉल आहे तिथे?
इथे एक आहे, इथे एक आहे.
मध्ये गोल करा ना, त्या घराच्या आतमध्ये, हा, तिथे घराच्या आतमध्ये गोल करा, करा करा गोल. हा.
नाही का?
असेल तर टाका. असेल तरच टाका.
नाही, पोलीस चौकी तर नाही आपल्याकडे.
लॅट्रिन पण टाकल्या नाही.
टॉयलेट आहे बघ इथं सार्वजनिक
नमस्कार. अ, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था गाव पातळीवर कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्यांना गावाविषयी काहीतरी करायची इच्छा आहे आणि करायची इच्छा असताना त्याच्याकडे ज्ञानाचं भांडार थोडंसं कमी पडतं किंवा अ, कायद्याचं ज्ञान कमी पडतं, अशा कार्यकर्त्यांना एकत्रित करून त्यांच्या गावाबद्दलची त्यांना माहिती, त्यांच्याशी संबंधित त्यांच्या अधिकारांची माहिती, त्यांच्या कर्तव्यांची माहिती देण्याचं जे प्रशिक्षण चालू आहे त्याचं पाचवं सत्र आज आमच्या इथे सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये लोकसहभागीय पद्धतीने गावाची ओळख किंवा गाव नकाशा बनवण्याचं काम करतो आपण, त्याला इंग्रजीमध्ये पी आर ए म्हणतात, पार्टिसिपेटरी रुरल अप्रायझर. तर पारे पार्टिसिपेटरी रुरल अप्रायझरमध्ये आता आम्ही साई गावाचं, अ, पनवेल तालुक्यातील जे साई गाव आहे त्या साई गावाचं मॅप इथे करत आहोत आणि त्या मॅपमधून आम्ही हे करणार आहोत, आयडेंटिफिकेशन करणार आहोत की माझ्या गावात किती घरं आहेत, किती आर सी सी घरं आहेत, किती नॉर्मल घरं आहेत, किती गुरढोरं आहेत, किती पशुधन आहे, ह्या सर्व गोष्टींचा डेटा या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून हा संग्रहित डेटा आपल्या गावाच्या विकासासाठी कुठे काय आहे हे जर कळलं तर कुठे काय नाही हेही समजून येईल. आणि हे समजून यावं म्हणून आम्ही इथे हे नकाशा काढत आहोत. नकाशा काढल्यानंतर पुन्हा या नकाशाचं एक्सप्लेनेशन हे इथले जे साईचे जे आमचे कार्यकर्ते आहेत, राजेश असतील, त्याच्यानंतर त्या आमच्या दुसऱ्या ताई आहेत, त्या सगळ्या पुन्हा त्यांच्या पद्धतीने एक्सप्लेन करतील. थोड्या वेळासाठी पुन्हा आपण थांबूयात आणि मग पुन्हा थोड्या वेळाने आपण ह्या नकाशाचं वाचन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर उरलेले ग्राममित्र आहेत तेही त्यांच्या काही शंका या गावाच्या बाबतीतल्या आहेत की काय आहे काय नाही आहे, तेही प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
कुठेतरी जमिनीचा पैसा आला ना तेव्हा चालू केलं.
अरे जमिनीचा पैसा आरसीएल विकलं सगळं.
सुरुवातीचे पैसा आले त्यानंतर जे होती, जे जाणकार होते ते त्यांचे संपले बाकीच्यांचे पैसे, ज्यांचे शिल्लक राहिले आता व्याजाने लावलेले सुरुवात करतायत.
शेतं पण आहेत ना, भात शेती भात शेती पण असेल ना?
भात शेती गावात
शेती झाली
बाहेर, गावाच्या बाहेर.
तुम्हाला हवंय का शॉप पाहिजे का?
भात शेती
हो, शॉप पाहिजे का?
भात शेती विकूनच घर बांधले ना.
घ्या घ्या का काढा पटापट. तुम्ही त्या इकडे बसा, का तुम्ही काढा इकडे.
ते ताईवनीच घरं वाढली पाहिजे असं काय नाही.
पुन्हा सांगतोय मी विचारणार, मला एखाद्या घरात जायचंय तर मी कसं जाईल हे लक्षात ठेवा.
कन्फ्युज नको करू रे आप्पा, कन्फ्युज नको करू, त्यांना करू दे काय करायचं. वर घ्या, वर घ्या.
इकडे या बाजूला या.
स्मशानभूमी
असं उभं लिहिलं तरी चालेल, काय फरक नाही.
फार्म हाऊसेस पण असतील ना?
झालं, या इकडे.
आणि एक तो गाठण
मी तुम्हाला पहिल्या दिवशीपासून पहिल्या दिवशी म्हटलं की गाव आपल्याला समजून घ्यायचंय, बरोबर आहे? गाव समजून घेताना पहिलं तर गाव आपण फिरलो पाहिजे. आता तुम्ही फिरलात की नाही हे मला माहित नाही, पण असं समजूया तुम्ही फिरलात. इथे गावाच्या जो नकाशा बनवला त्या गावाची सूची पण त्यांनी बनवलेली आहे. या सगळ्या सूचीमधून तुमच्यापैकी ज्याला ज्याला वाटतं त्यांनी आता त्यांना प्रश्न विचारायचे आहेत की ह्याच्यात म्हणजे तो काय काही प्रश्न विचारू शकतो तुम्ही या गावाशी संबंधित. कोणाला काय प्रश्न?
तुमची ग्रामदेवता कुठे? ग्रामदेवता
म्हणजे वेस म्हणतात त्याला.
वेस
बोला, दाखवा कुठे वेशी.
हे जी वेस आहे हे आपलं बापूजी मंदिर, ती वेस.
ही एक. हा,
आणि आता पुढे घर झाले पण मूल वेस तीच आहे बापूजी मंदिर.
एकच वेश आहे.
एक इकडे आणि चवटा जे इकडे खालच्या पड्यात दाखवलेला
कुठे आहे?
कुठं आहे?
कुठे?
राजू इकडे हा,
दाखवा.
कुठे?
ती खालच्या पड्याची वेस दोन विषय.
इथे आहे, बरं. ओके. अजून दुसरा प्रश्न? दुसरा प्रश्न
चला.
हो.
किती तलाव आहेत?
मूळ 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 रस्त्यातून आता तलाव दोन आहेत,
तलाव आपला एकच आहे.
हा.
एक नकाशाच्या बाहेर आहे, त्याच्यामध्ये दाखवलं आहे.
हा, म्हणजे तो कुशाचा तलाव होता तो तो गावच्या बाहेर आहे.
मूळ रस्त्यातून मूळ रस्त्यातून तुम्ही इथे आलात ना, तिथून बाजूलाच बे- बेडी रस्ता ना, त्याला लागूनच तो तलाव.
बर.
मंदिर किती?
आणि
मंदिरं टोटल अकरा, त्याच्यातली सात मंदिरं अ, जिथे आलात bus stand, Main bus stand जिथे जत्रा भरतो तिथे आल्यानंतर एका लाईनमध्ये ती सात मंदिरं आहेत.
stand.
आणि सुरुवातीला पासून जर पकडलं तर जिथे बापूजी देव मंदिर म्हणतात, अ, समीरचं रेशनचं दुकान म्हणून फेमस आहे, तिथून अ, मंदिराची सुरुवात होते ते बापूजी देव मंदिर. थोडं पुढे आल्याच्या नंतर एक वरचा पाड्याचा चौटा म्हणून बोलतात, सॉरी त्याच्यामध्ये मेन्शन करायचं राहिलं.
तुम्ही ह्याच्यात हे केले का, गटार काढली का?
गटार रस्त्यालगतच आहे ते underground आहे.
डायरेक्ट.
गटार अंडर कवर आहे, त्याच्यामुळे वरून दिसत नाही येत.
ते आहेत का? कुठे रोडला कुठे?
शाळा कुठे आहेत?
शाळा इथे तुम्ही आलात ना की ही पहिली शाळा इथे बाजूला आहे.
शाळा आहे.
कुठे आहे?
कुठे आहे कुठे?
आहे कुठं?
ठीक आहे.
हा, ते हायस्कूल.
इथे.
आणि इथे मराठी शाळा आहे.
जो खालच्या रस्ता आहे ना, तिथूनच बाजूला थोडासा आतमध्ये आल्याच्या नंतर ही शाळा आहे.
हा. ही कुठे आहे?
भवानी मंदिराच्या
आणि प्राथमिक शाळा?
प्राथमिक शाळा हा जो रस्ता आहे,
मराठी शाळा आहे.
हा.
जो पांडुरंग मार्गच्या रस्त्याने आलात ना तर तिकडून जवळ आहे, आणि या रस्त्याने गेलात तरी सरळ रस्ता आहे.
बरं.
आणि हेल्थ आरोग्य केंद्र आहे का?
मला हा हा बोला बोला.
तिथेच आहे.
मराठी शाळेच्या आपलं हेल्थ
शाळेच्या बाजूलाच आरोग्य केंद्र आहे.
पुढे, पुढे.
आरोग्य केंद्र.
शासकीय
हे
त्याच्या बाजूला रोड टचच आहे का?
आरोग्य केंद्र.
शाळेच्या बाजूलाच आहे.
आणि
तलाठी ऑफिस दिसत नाही मला.
तो बघा सर.
तलाठी ऑफिस ग्रामपंचायत बिल्डिंग मध्ये आहे.
हा, त्याच्यामध्ये आपलं तलाठी ऑफिस आणि दोन अंगणवाड्या त्याच्यामध्ये आहेत आपल्या.
अंगणवाडी, तलाठी ऑफिस.
दोन्ही कॉमन आहे.
हो.
अजून काय?
आणि शेड वगैरे असं समाज मंदिर वगैरे
समाज
ते आहे याचं ते काय चावडी आणि तिथे
हा एक समाज मंदिर आहे.
बौद्धवाडा आहे, त्या बौद्धवाड्याचं समाज मंदिर आहे जे आपण इथे दाखवलंय. आणि ज- जे आदिवासी वाडे आहे तिथे चावडी म्हणून एक प्रकार आहे, तर ते त्यांचं आहे सेपरेट असेल.
आणि आरसीसी घर किती सर्व म्हणजे
शंभरच्या आसपास अंदाजे.
विहिरी दिसत नाही, विहीर.
विहीर काढली सर बघा.
नळ व्यवस्था असेल ना?
लक्षामध्ये नाही.
नळ व्यवस्था म्हणजे कुठना वगैरे कशी काय आलेली आहे ते नळ?
रस्त्याच्या बाजूनेच अंडरग्राऊंड नळ फिरवले सगळीकडे, प्रत्येक गावासमोर आहे.
पाण्याची टाकी.
जे आपले पा- इथे
पण तिथे असं नमूद नाही केलं बाबा इकडनं आलेलं असं, नळ कनेक्शन दिलेलं आहे असं.
पाण्याची टाकी, पाण्याची टाकी.
ते जर गावातून कुठे कुठूनही नळ कनेक्शन
नाही, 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 पाणी
नाही, मेन मेन जिथनं नळाचं आले.
ते आपल्या आरसीसी कंपनीच्या ते बाजूलाच ते आपलं गेलेलं आहे.
आणि जे-
जलजीवन मिशनची
ते
म्हणजे जे आपली टाकी बोलतो
ए, पाण्याची टाकी आता आली बघा.
ऍक्च्युली ती पाण्याची टाकी आहे, पण स- जवळजवळ ते eligible आहे.
पण सर, पाण्याची टाकी आहे, फक्त ती बांधकामापुरती मर्यादित आहे, किंबहुना त्यांच्या खाण्यापुरती मर्यादित असेल.
जे आपलं पाणी आहे ते. हा.
ती अं, आता निकामी झालेली आहे.
हा, जे आहे ते जे आपलं हेटवणे लाईन गेलेलं आहे पुढे उरणकडे, तिथूनच आपलं डायरेक्ट कनेक्शन आहे.
माझं तर पर्सनल मत आहे की तिच्या खाली कोण चिरडून येण्यापेक्षा ती आत्ताच तिचा अंदाज पाडली
म्हणजे साठा होत नाही.
नाही.
डायरेक्ट सप्लाय.
पाणी स्टोअर केला जात नाही.
म्हणजे in case जर पाणी गेलं तर तुम्हाला पाणी नाही मिळत.
एका एकाने विचारा, मी क्लिअर होईल सगळ्यांना.
अं, साई गावामध्ये पाण्याची टाकी आहे, परंतु ती फक्त नाममात्र बांधली गेली. त्याच्यानंतर जी पाणी समिती होती ती दोन वर्ष समथिंग तीन वर्ष ॲक्टिव्ह राहिली. त्याच्यानंतर त्याचे हिसाब अं, राहिले नाही. हिसाब मागायला गेल्याच्यानंतर चोपड्या गायब झाल्या आणि चोपड्या गायब झाल्याच्या नंतर पाणी जी समिती होती ती पण हळूहळू बरखास्त होऊन ती पण गायब झाली. आता त्याचं ते अ, मागण्यात अर्थ नाही, कारण ते वादाच्या मुद्दे होतात. त्याच्यानंतर मग काही अ, वर्षानंतर जी पाण्याची टाकी होती अ, ती पण अ, वापरात ठेवली नाही. डायरेक्ट पाणी आहे, म्हणजे डायरेक्ट फुल प्रेशर, आणि एवढं पाणी आहे की अक्षरशः जे वेस्ट पाणी जातं त्याचा जर तुम्ही अंदाज काढला तर त्याच्यामध्ये विदर्भातले दोन तीन गावं पाणी पितील आणि आपल्या इकडची तर एक दोन गावं तर पाणी आरामात पितील. एवढं पाणी म्हणजे जी आधुनिक पद्धतीने जी व्यवस्था पाहिजे त्या व्यवस्था नसल्यामुळे त्या गोष्टी
पाणी
ठराविक वेळेला त्याचा असं बंद चालू नाही.
आहेत. पण माझ्याकडे माझ्या गावामध्ये पाण्याला फारशी व्हॅल्यू नाही, कारण मला कसं आहे की म्हणजे पाणी पाहिजे तर
आहेत का रोडला सुरुवातीला आहेत ती गावाच्या सुरुवातीला?
आता काही गावांमध्ये कसं ठराविक वेळ, आमच्याकडे पण सकाळी येतो लवकर, साधारण साडेनऊ दहा पर्यंत बंद होतो, संध्याकाळी चार साडेचारला येतो, नंतर राहतं ते कंटिन्यू.
अक्षरशः नाही, आमच्याकडे-
ठराविक वेळेला कोणाच्या बंद असतं समजा.
माझ्याकडे त्याची अशी उपलब्धता ठेवलेली आहे की एक वेळ बायकोला नवरा संध्याकाळी घरी आला तर नाही आला तर चिंता पडणार
नियोजन नाहीये.
नाही.
नाही, परंतु एक दिवस पाणी नाही आला तर तिला असं वाटतं की म्हणजे खूप मोठं संकट आला. घरात पैशाची कमी असली तरी तिला काय एवढं वाटणार की तिला माहिती आहे कुठून तरी उसने भेटतील, पण पाणी भेटायला मुश्किल एक दिवस जेव्हा पाणी तसं तर ग्रामपंचायत कधीच बंद करत नाही, जेव्हा काहीतरी मेंटेनन्स निघतो ना तेव्हा हा प्रसंग आमच्यावरती ओढवतो.
म्हणजे उपलब्धता आहे म्हणून त्याची किंमत नाही आपल्या लोकांना. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे पाण्याचा बिलकुलच आम्हाला काही प्रॉब्लेम
त्या दिवशी स्टोरेजची आठवण येते, म्हणजे जर साठा टाकी असते तर आपल्याला फायदा झाला.
हा,
त्याला ऑप्शन दिले आहेत ना आपल्याकडे.
एकाच विषयावर तेवढं अजून बोला.
गाव एवढा मोठा असेल म्हणजे छोटी छोटी दुकानं वगैरे असेल ना बाबा, केस कापण्याची, चायनीज वगैरे असं.
सलून गावामध्ये दोन तीन आहे.
ते ते पण नमूद पाहिजे होते त्याच्यामध्ये.
बाहेर असेल समजा इकडे रस्त्याच्या बाहेर असेल.
कारण मोठ्या गावामध्ये केस कापण्याचं दुकान, चायनीज कॉर्नर वगैरे असं असतोच असतो.
दारूची दुकान आहेत काय?
एक इथे आहे समजा आपण
दारूची, अवैध दुकानं नाही, त्याच्यामुळे ते दाखवू शकत नाही. अवैध दुकान आहेत म्हणजे कोणतरी चो- चोरून क्वार्टर विकतो, तीनशे क्वार्टर, चार
ते जरा गुप्त राहिले.
अधिकृत आहे का बिअर शॉप वगैरे?
नाही, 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 बस स्टँडपर्यंत येतो. त्याच्यानंतर मग नॉर्मल रस्ते आहेत पाच किलोमीटर, कच्च्या रस्त्यांमध्ये त्याचा आपण समावेश करू. म्हणजे एकदम पक्के पण नाही, एकदम कच्चे पण नाही, आणि जर केले तर घरचा कोबा त्याच्यापेक्षा मजबूत असू शकतो, अशा प्रकारचे करून दिलेले आहेत.
कॉन्क्रीट थर टाकलं लावलंय.
पहिल्या पावसात हा, पहिल्या पावसामध्ये आधी रस्ता जातो, नंतर गावातली गा- गावातली घाण वाहून जाते, असं सिस्टम आहे. त्याच्यानंतर दहा किलोमीटरच्या आसपास पायवाट, म्हणजे बऱ्याच प्रमाणात बाईक वगैरे जाऊ शकतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पायी प्रवास करायला असे दहा किलोमीटरचे रस्ते होतील अंदाजे.
बरं, आता ह्या नकाशात आहे ना, नकाशातल्या एखाद्या घरी मला जायचं आहे, तुम्ही कसं पोचवाल? उदाहरणार्थ मला कृष्णा म्हात्रे यांच्या घरी जायचं आहे.
कृष्णा म्हात्रेच्या घरी जायचं असलं तर एक तर तुमच्या तुम- हा तेच सांगतो, तुमच्याकडे अं, दोन रस्ते आहेत. अं, पा- पांडुरंग मार्गाने आलात तर कृष्णा मा- म्हात्रेचं घर आहे ना तुम्हाला, हे इकडे पडतं, या इथे.
हा. कुठं आहे पण तो?
आहे.
मेडिकलच्या पासून पुढे कुठे आहे दाखवा त्यांना.
नाही, मेडिकल नाही, हा हा रस्त्याला आहे, हा मेन रस्ता आहे आपला.
हा.
सॉरी, ह्या रस्त्याला आहे बघा इथे. हा रस्ता आहे तो. याच्यामध्ये
दाखवा कुठला तरी यो झाला का, त्यांना काय माहिती आहे कुठला आहे तो.
हा आपल्या घराच्या इथून हा रस्त्याने आला तर आपल्या घराच्या इथून शॉर्टकट आहे.
हा.
त्याच्यानंतर इकडून पारावरून आला की इथून पाय रस्ता आहे, नाहीतर पांडव मार्गाने आला तर तुम्हाला परत इथून हा रस्ता पर्याय रस्ता घेऊन इकडे कृष्णा मार्गाकडे यायला लागेल.
बरं.
बांधताना घर बांधला मी विचार करून त्याचा अजून त्याला हे दिलेलं होतं, सातबारा घरपट्टी दिली नव्हती. आता तुमच्या आता घरपट्ट्या फिरवायला लागते मला सगळं.
बरं, मला मला ते सूरज डॉक्टर सूरज मोकल डॉक्टरकडे जायचं मला.
सूरज मोकल.
खाजगी दवा- दवाखाना.
कुठून जायचं म्हणजे?
रस्ता रस्ता
वीर पांडुरंग सर, हा वीर पांडुरंग मार्गाच्या इकडून आपण मराठी शाळा आणि ते मराठी शाळेच्या शेजारीच आपलं सर्व डॉक्टरचं खाजगी हॉस्पिटल.
त्याच्यावरती आमच्या लोकांची वाडी बरोबर.
बरं, ह्याच्यात शेखाचा वाडा म्हणजे तो जेएनपीटी उरण रोड बरोबर आला.
हो, तिकडेच.
ठीक आहे, पण त्याच्यामध्ये तो दुकान नाही दिसला मला.
कुठलं बोलत?
वरच्या बाजूला सलून आहे, त्याच्या बरोबर अपोजिटला एक दुकान आहे.
दोन काढले दुकान
हा,
बरोबर.
हे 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 आहेत ना, हे रस्त्याच्या अलीकडचं,
वरच्या बाजूला.
हा.
हे रस्त्याच्या पलीकडचं हा
आहे. ह्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी नाही आहेत किंवा असायला पाहिजेत पण त्या नाही आहेत यांनी जे मांडलेलं आहे ते एवढं सुंदर छान मांडलेलं आहे.
आपल्या गावात?
खरंच असं असतं का गाव?
हे पहिले तिघांसाठी जर आपण छान टाळ्या वाजवूया सगळ्यांना मस्त.
त्यावेळेस आता माझ्या प्रश्नाचं उत्तर ह्यांनी द्यायची आहे. बोला.
तुमचा प्रश्न समजला का सरांचा?
आता यांचं जे यांचे साई बे- बेडीकडे जे जाणार रस्ता आहे त्याचं हे सांगतात जवळजवळ तीस पस्तीस वीस पंचवीस वर्ष तर झाले असेल ना तुम्हाला तिकडे, तर त्या लोकांचा तो रस्ता होणं तर गरजेचं होतं. कमी कमी साधं कॉन्क्रिटीकरण तरी होणं गरजेचं होतं.
बरोबर.
म्हणजे कुठल्या पण ह्याच्यामधून निधीमधून ते टाकता आलं असतं, ते ते झालेलं नाही त्यांचं.
असे किती रस्ते आहेत?
सर, इथे निधीचा विषय येत नाही. निधी होतो, पण हा जो यांच्या घर अं, बेडीकडे जाणारा रस्ता आहे तिथे प्रत्येकाची शेती लागू आहे, बांध, प्रत्येकाचे बांध, मग ते कोणी कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी ते बांधवाले ते संमती देत नाही, तिथे मूळ विरोध होतो.
संमती देत नाही.
एक समस्या त्या
त्याच्यामुळे ते हा.
नाही, पण बांधावर तर कॉन्क्रीटीकरण झालं.
बाजूला.
जे लोक वारली
पण ते तसं होत नाही.
थांबा थांबा, प्रश्नांचे उत्तर
जे लोक वारली ना त्यांनी ती पायवाट म्हणून दिलेली आहे सर, त्याच्यावर रस्ता होणं गरजेचं आहे मला तर असं वाटतंय.
हा एक इकडे अजून कुठे एक असं साईमध्ये आहेत का की अशीच रस्त्याची बोंब?
कुठे आलात ते सांगा आणि
ओके. माझं नाव मीनाक्षी लक्ष्मण मोकल.
आवाज, आवाज.
अं, माझं नाव मीनाक्षी लक्ष्मण मोकल, ग्रामपंचायत साई. आणि आज मी प्रथमच अं, या कार्यशाळेमध्ये आले आलेले आहे आणि हा पहिलाच टास्क झाला की आपलं गाव जे तुम्ही खरोखर तुम्हाला माहीत आहे का म्हणून.
अ, तर आमच्याकडून ते गावाचा पूर्ण नकाशा बनवून घेतलेला आहे. आणि ॲक्च्युली जेव्हा आपण असं बसतो की प्रॉपर आपण वावरतो गावामध्ये, पण नक्की खरंच एवढं कुठे कुठे असेल आहे ते माहिती आहे, पण आपला एरिया माहीत नाही. आणि आज जो नकाशा बनवताना जो एरिया म्हणजे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण ह्या पद्धतीने तो एरिया कळाले, कुणाचं घर किंवा कुठे असेल. तर अ, पहिलं सेशन होतं माझं, पण मला खूप मजा आली आणि पहिल्याच भागामध्ये पूर्णपणे गाव कळालं. ॲक्च्युली माझा जन्म साई गावचाच आहे, पण कदाचित एवढ्या एवढ्या वर्षामध्ये नसून माहीत पडलं. पण ह्या कार्यशाळेमध्ये आज मला पहिल्यांदा माझं गाव पूर्णपणे कळालं आहे आणि इथे येऊन मला खूप चांगलं वाटलं आणि मला वाटतं याच्या पुढचे सगळे शिक्षण मी नक्कीच करीन. धन्यवाद.
माझं नाव राजेश पाटील. अ, आज आमचं पाचवं सत्र आहे ग्रामपंचायत या विषयावरती आणि त्याच्यामध्ये आम्हाला एक टास्क दिला होता की अ, तुम्हाला तुमचं गाव माहिती आहे का? अ, सुरुवातीला प्र- वाटलं की हा प्रश्न काय आहे, पण त्याच्यानंतर समजलं की गाव अ, माहिती तर आहे पण गावाची पूर्णपणे ओळख नाही. आणि जेव्हा ती मांडण्याची वेळ आली तेव्हा आम्ही अशा प्रकारे मांडलं, पण ते मांडता मांडता अक्षरशः नंतर मग एका एका गल्लीत गेल्याच्या नंतर समजलं की अ, गाव तर आहे माझं, पण त्या गावामध्ये काही वस्तूंनी गोष्टींनी जेव्हा ते परिपूर्ण होतं तेव्हाच ते गाव बनतं, नाही तर गाव नाहीच आहे. म्हणजे अक्षरशः गावाचा समोरचा रस्ता मांडताना त्याच्यानंतर मग बाकीचे रस्ते, त्याच्यानंतर इतर सेवा सुविधा. पूर्वी फक्त गावातली घरं, स्लॅबची घरं, यांनी घर चांगला बांधला, त्यांनी घर चांगला बांधला, हा रस्ता झाला, इथे स्मशानभूमी आहे, ह्याच गोष्टी होत्या. पण याच्यामध्ये ह्या गोष्टी असून सुद्धा अजून काय गोष्टी असू शकतात, अजून किती गोष्टी याच्यामध्ये पाहिजेत, किती गोष्टी कमी आहेत, हे या टास्कमधून लक्षात आलं. आणि मला असं वाटतं खरं तर ह्या हे तर एक नॉर्मली होतं, पण याच्यापेक्षा एक अ, मूळ नकाशा जो आहे तो अक्षरशः बनवायची गरज आहे की ज्याने जेणेकरून अ, माझ्यासारख्या प्रत्येक नागरिकाला समजेल की हा गाव आहे, पण मूलतः गाव असा असायला पाहिजे का, किंबहुना कसा असायला पाहिजे आणि माझ्या गावाची दुर्दशा काय आहे. मी घरात जातो, रोज राहतो, हे मलाही माहिती आहे, पण जेव्हा एखादा पाहुणा येतो तेव्हा मला समजतं की याला आता कसं आणू, खुर्ची इकडे सरकवू का, हे इथे सरकवू का. अक्षरशः तर माझ्या गावाची परिस्थिती तशी आहे की स्मशानभूमी माझ्या गावात आहे, पण जेव्हा पावसाळ्यामध्ये स्मशानभूमी पाणी देण्याची एक पद्धत आहे आपल्याकडे, तिथे जाताना ते पायाखाली एवढा चिखल होतो की एखादा चांगला माणूस आला असेल तर त्याचे सॉक्स वगैरे अक्षरशः ते लोक म्हणजे खूप असे पॉईंट कॉन्टॅक्टनी चालतात की तिथे राहायला जागा नसते. आणि ते जेव्हा बघतो तेव्हा कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट असते की माझ्या गावामध्ये यंत्रणा काम करते का, माझ्या गावामध्ये कार्यकर्ते आहेत का, आणि आहेत तर मला जे दिसतं, मला ज्याची लाज वाटते त्यांना त्याची लाज वाटते का. तर ह्या गोष्टी खरं तर खूप भेडसावणाऱ्या आहेत. त्याच्यामुळं मला वाटतं प्रत्येक गावागावामध्ये आणि माझ्या गावामध्ये तर असं एक नक्षा नकाशा तयार झाला पाहिजे जेणेकरून त्याच्यामध्ये काय चांगलं आहे हे तर दिसलंच पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये काय वाईट आहे हेही दिसलं पाहिजे, जेणेकरून माझ्या नजरेतून त्या नकाशाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण गाव ते बघेल आणि मग त्याच्यामध्ये मला काय पाहिजे काय नाही पाहिजे ते त्याच्यामधून दाखवता येईल आणि इतर लोकांनाही त्याची जाणीव होईल की ह्या गोष्टी पाहिजे आणि त्याच्यातून एक नवीन क्रांती येऊ शकतो. तर हा टास्क दिल्याबद्दल खरं तर संतोष सरांचे खूप धन्यवाद की त्यांनी त्यांच्या नजरेतून मला आज माझं गाव दाखवलं. मी माझ्या नजरेतून माझं गाव बघितलं होतं, पण त्यांच्या नजरेतून माझं गाव बघताना मला कुठेतरी असं वाटलं की जे आहे अ, ते पर्याप्त नाही आहे, त्याच्यापेक्षा अजून काहीतरी होऊ शकतं आणि ते झालं पाहिजे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे प्रयत्न करण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.
चला.